Hello friends, once again welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर फ्रेंड्स, आज आपण इयत्ता पाचवीचा विषय आहे मराठी बालभारती, त्यामधला सातवा जो धडा आहे अरण्यलिपी, या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय आपण बघणार आहोत. तर याच्या आधीचे सगळे जे स्वाध्याय आहेत हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. स्वाध्याय इयत्ता पाचवी मराठी ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, या प्लेलिस्टमध्ये तुम्ही ते स्वाध्याय बघू शकता. चला आता आपण प्रश्न पहिला बघूयात. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ अरण्यलिपी म्हणजे काय आणि याचे उत्तर, जंगलात जरी आपल्याला प्राणी दिसले नाहीत तरी त्यांच्या खाणाखुणा सर्वत्र विखुरलेल्या असतात. त्या खाणाखुणा म्हणजे अरण्यलिपी होय. प्रश्न आ, वाघांची गणती कशावरून केली जाते? याचे उत्तर, वाघांच्या पावलाच्या ठशांवरून वाघांची गणती केली जाते. प्रश्न ई, जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? तर विद्यार्थ्यांनो याचे उत्तर, पक्षी मोठ्याने आवाज करत उंच उडतात, तर शिकार होणारे प्राणी जसे हरिण, सांबर, काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. आता आलेला आहे प्रश्न दुसरा. खालील प्रश्नांची तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ, वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते?
याचे उत्तर, वाघ पायांचा आवाज होऊ नये म्हणून तो पाऊल वाटेवरून किंवा नदी नाल्याच्या पात्रातून वाळूवरून चालतो. अशा पाऊल वाटा तपासाव्या. नदी नाल्यात ओल्या ओल्या वाळूत मातीत वाघाचे ठसे आढळतात. त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. प्रश्न आ, वाघ वाघिणीच्या ठशांमध्ये काय फरक असतो? तर बघूया त्याचे उत्तर. वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, परंतु त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचा मागचा पंजा चौकोनी असतो, त्याची लांबी रुंदी सारखीच असते, परंतु वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो. रुंदीपेक्षा त्याची लांबी जास्त असते. हा वाघ आणि वाघिणीच्या ठशांमधील फरक आहे. प्रश्न ई, शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? आणि याचे उत्तर, काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे, हाडे आढळून येतात. त्या निरीक्षणावरून ती शिकार कोणत्या प्राण्याची असेल हे ओळखता येते. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो व्हिडिओ आहे हा आपल्या स्वाध्यायाचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला आणखीन हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तसे नक्कीच कळवा. Thank you, bye bye.